आकाशवाणी नागपूर. संस्कृती भेलोंडे आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. मुंबईतील भुयारी मेट्रो हे विकसित होणाऱ्या भारताचं जिवंत प्रतीक असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. दिल्लीत आज 9व्या इंडिया मोबाईल काँग्रेसचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांसाठी शासनाचा दिलासा, परीक्षा शुल्क माफ करण्याचा निर्णय आणि त्रिभाषा धोरणाबाबत जनमत आणि सूचना एकत्रित करण्यासाठी प्रश्नावली ऑनलाईन उपलब्ध. आता सविस्तर बातम्या. मुंबईतील भुयारी मेट्रो हे विकसित होणाऱ्या भारताचं जिवंत प्रतीक असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ NMIA आणि मुंबई मेट्रो लाईन 3 च्या दुसऱ्या टप्प्याचं उद्घाटन आज मोदी यांच्या हस्ते झालं. त्यावेळी ते उपस्थितांना संबोधित करत होते.
आज मुंबई का लंबा इंतजार खत्म हुआ. मुंबई को अब अपना दूसरा इंटरनेशनल एयरपोर्ट मिल गया है. ये एयरपोर्ट इस क्षेत्र को एशिया के सबसे बड़े कनेक्टिविटी हब के रूप में स्थापित करने में बड़ी भूमिका निभाएगा. आज मुंबई को पूरी तरह से अंडरग्राउंड मेट्रो भी मिली है. इससे मुंबई में ट्रैवल और आसान होगा, लोगों का समय बचेगा. ये अंडरग्राउंड मेट्रो विकसित होते भारत का जीवंत प्रतीक है.
सुमारे 19,650 कोटी रुपयांच्या खर्चानं उभारलेला नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाचं असल्याचं पंतप्रधान म्हणाले. या उद्घाटन कार्यक्रमात पंतप्रधानांसोबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे उपस्थित होते. हे विमानतळ DB Patil Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळ या नावानं ओळखलं जाईल. NMIA हा भारतातील सर्वात मोठा ग्रीनफील्ड विमानतळ प्रकल्प आहे. लोकल, मुंबई महानगर परिसरातल्या सर्व मेट्रो, मोनो, बेस्ट तसंच मुंबई महानगर क्षेत्रातल्या सर्व महापालिका क्षेत्रातल्या बस सेवेचं तिकीट एकाच ॲपवरून काढता येणाऱ्या मुंबई वन ॲपचं लोकार्पणही पंतप्रधानांच्या हस्ते झालं. ITI आणि तंत्रनिकेतनमधल्या अल्पकालीन अभ्यासक्रमांनाही पंतप्रधानांच्या उपस्थितीत सुरुवात झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज तंत्रशिक्षणातील अल्पकालीन अभ्यासक्रमांचं देखील उद्घाटन करण्यात आलं. या अनुषंगानं महाराष्ट्रातील सर्व ITIमध्ये देखील शॉर्ट टर्म कोर्सेस सुरू झाले आहेत. नागपुरातील संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था इथं उद्योग संरेखित आणि नवयुगीन अल्पकालीन व्यवसाय अभ्यासक्रमाचा शुभारंभ देखील आभासी पद्धतीद्वारे मोदी यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रशिक्षण संस्थेत 17 अभ्यासक्रम उपलब्ध आहेत.
देशाचे पंतप्रधान हे 2 दिवसीय मुंबई दौऱ्यावर आहेत. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे उद्घाटन सोहळे पार पाडले जात आहेत. पंतप्रधान महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत असताना शेतकऱ्यांसाठी मोठ्या पॅकेजची घोषणा करावी, अशी मागणी काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी केली.
डिसेंबरची डेडलाईन आहे, मग आतापासून अट्टाहास का की एवढं उद्घाटन केलं पाहिजे? तर त्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, त्याचा फायदा घेण्यासाठी या उद्घाटनाचं आयोजन केलेलं आहे आणि त्या इव्हेंटमधून मतं घेण्यासाठी केलेली युक्ती आहे असं त्याचा अर्थ होतो. दुसरी गोष्ट.
नवी मुंबई विमानतळाचं काम अपूर्ण आहे. डिसेंबरपासून या विमानतळावरून उड्डाण होणार आहे. अशावेळी अपूर्ण राहिलेल्या कामाचं उद्घाटन हे फक्त श्रेय घेण्यासाठी सुरू आहे, अशी टीका देखील वडेट्टीवार यांनी केली. ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टार्मर यांचं आज मुंबईत आगमन झालं. ते आजपासून 2 दिवसाच्या भारत दौऱ्यावर आहेत. राज्यपाल आचार्य देवव्रत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्टार्मर यांचं छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर स्वागत केलं. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार, राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल उपस्थित होते. कीर स्टार्मर यांची ही पहिलीच भारत भेट आहे. उद्या ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहेत. तसंच मुंबईत फिनटेक फेस्ट इथं देखील उपस्थित राहणार आहेत. राज्य सरकार ईज ऑफ डुईंग बिझनेस धोरण राबवत आहे. या माध्यमातून गुंतवणूकदारांच्या समस्या लवकर सोडवणं हे शासनाचं धोरण आहे. महाराष्ट्र हे देशातील सर्वाधिक उद्योगस्नेही राज्य असून दळणवळणाच्या चांगल्या सुविधा उपलब्ध असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. मुंबईतील हॉटेल ताज पॅलेस इथं आज मुख्यमंत्री फडणवीस यांनी ब्रिटिश शिष्टमंडळाची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी महाराष्ट्रातील गुंतवणूक वातावरण, पायाभूत सुविधा आणि भावी विकास आराखड्याबाबत सविस्तर माहिती दिली. दूरसंचार क्षेत्रात देशाचं यश आत्मनिर्भर भारताच्या दृष्टिकोनाची ताकद दर्शवतं, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. नवी दिल्लीत आज 9व्या इंडिया मोबाईल काँग्रेसचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. एकेकाळी 2Gमध्ये अडचणींचा सामना करणाऱ्या या देशात आता जवळजवळ प्रत्येक जिल्ह्यात 5G coverage आहे. देशातील डिजिटल कनेक्टिव्हिटी आता प्रत्येक भारतीयाच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनली असल्याचं पंतप्रधानांनी नमूद केलं. गुंतवणूक, नवोपक्रम आणि मेक इन इंडियासाठी ही सर्वोत्तम वेळ असून भारत आता जगातल्या दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा दूरसंचार आणि 5G बाजार बनला असल्याचं त्यांनी सांगितलं.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi News Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. राज्यातील बहुतांश भागात मुसळधार पाऊस झाला आहे. पूरग्रस्त विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजा पूर्ण करण्यासाठी पुरामुळे कागदपत्र, शैक्षणिक साहित्य वाहून गेलेल्या एकही विद्यार्थ्याचं शिक्षण बाधित होणार नाही याची दक्षता घेतली जात असून परीक्षा शुल्क माफ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यासोबतच शैक्षणिक संस्थांनीही सामाजिक जबाबदारी म्हणून विद्यार्थ्यांच्या मदतीसाठी पुढाकार घ्यावा, असं आवाहन उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं. आज मंत्रालयात राज्यातील पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक अडचणींचा आढावा घेण्यासाठी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. वस्तू आणि सेवा परिषदेनं जीएसटी कररचनेत केलेल्या सुधारणा 22 सप्टेंबरपासून लागू झाल्या आहेत. नव्या कररचनेमुळे अनेक वस्तू, पदार्थ स्वस्त झाल्यानं ग्राहकांना याचा फायदा होणार आहेच. शिवाय राज्यांच्या अर्थव्यवस्थेलाही मोठ्या प्रमाणात चालना मिळणार आहे. गृहिणी ज्योती पारखे यांनी याबाबत आपलं मनोगत व्यक्त केलं.
रोजच्या लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तूंमध्ये जो बदल घडवून आणलेला आहे, त्याच्यामुळे आमच्या खिशाला जी कात्री लागत होती ती आता कमी लागणार आहे. त्याच्यामुळे माझी जी येणारी जी दिवाळी आहे, मी खूप आनंदात आणि खूप उत्साहात साजरी करेल. त्याचबरोबर उरलेले जे काही आमचं बजेट जो आहे, तर त्याच्यामध्ये मी माझ्या मुलांचीही करू शकते आणि जे काही दुसऱ्या काही जीवनावश्यक वस्तू लागेल त्याचीही खरेदी मी करू शकते.
राज्यातील शाळांमध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अनुषंगानं त्रिभाषा धोरण सुनिश्चित करण्यासंदर्भात डॉ. नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समिती गठीत करण्यात आलेली आहे. समितीच्या कामकाजाच्या अनुषंगानं tribhashasamiti.mahait.org हे अधिकृत संकेतस्थळ उपलब्ध करण्यात आलं आहे. संकेतस्थळावर त्रिभाषा धोरणाबाबत जनमत आणि सूचना एकत्रित करण्यासाठी एक प्रश्नावली प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठी सर्व नागरिकांनी या संकेतस्थळाला भेट देऊन प्रश्नावलीमधील माहिती भरावी, आपलं मत आणि सूचना नमूद कराव्यात, असं आवाहन महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेचे उपसंचालक संजय डोर्लीकर यांनी केलं आहे. झुंड चित्रपटातील अभिनेता प्रियांशू उर्फ बाबू छत्रीची नागपुरात हत्या झाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना नागपूरच्या जरीपटका पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. या प्रकरणी ध्रुव शाही नावाच्या आरोपीला अटक केली आहे. परस्पर वैमनस्यातून आरोपीने प्रियांशूचा गळा वायरनं चिरून निर्घृणपणे हत्या केल्याचं सांगण्यात येत आहे. प्रियांशूनं झुंड या चित्रपटात अमिताभ बच्चन यांच्यासोबत अभिनय केला असून चित्रपटात बाबू हे पात्र साकारलं होतं. प्रत्येक समाजाला त्याच्या हक्काचे आरक्षण मिळालं पाहिजे. मराठा समाजाच्या स्वतंत्र आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे, पण ओबीसीमधून आरक्षण द्यायला मात्र सकल ओबीसी संघटनांचा विरोध आहे. याच भूमिकेतून विदर्भातील सकल ओबीसी संघटनांनी 10 ऑक्टोबर रोजी नागपूर इथं महामोर्चाचं आयोजन केलं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त संघाचे तीन प्रथम सरसंघचालक यांच्या कार्यावर आधारित द्विअंकी नाटक संघ गंगा के तीन भगीरथ याचा सुवर्णमहोत्सवी प्रयोग 14 ऑक्टोबर रोजी रात्री 7:30 वाजता रवींद्र नाट्य मंदिर, प्रभादेवी, मुंबई इथं होणार आहे. या विशेष प्रयोगाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार असून उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे प्रमुख उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती दिग्दर्शक संजय पेंडसे यांनी दिली. हा प्रयोग नागपूरच्या राधिका क्रिएशन्सतर्फे सादर करण्यात येईल. शिवसेना पक्षाचं नाव आणि निवडणूक चिन्हासंदर्भात उद्धव ठाकरे यांच्या याचिकेवर येत्या 12 नोव्हेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. शिवसेना हे पक्षाचं नाव आणि धनुष्यबाण हे निवडणूक चिन्ह एकनाथ शिंदे यांच्या गटाला देण्याच्या निवडणूक आयोगाच्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका उद्धव ठाकरे यांनी सर्वोच्च न्यायालयात दाखल केली होती. गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात आज विजांच्या कडकडाटासह वादळी पर्जन्यमानाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. उर्वरित विदर्भात मात्र हवामान सामान्य राहणार आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. मुंबईतील भुयारी मेट्रो हे विकसित होणाऱ्या भारताचं जिवंत प्रतीक असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. दिल्लीत आज 9व्या इंडिया मोबाईल काँग्रेसचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांसाठी शासनाचा दिलासा, परीक्षा शुल्क माफ करण्याचा निर्णय आणि त्रिभाषा धोरणाबाबत जनमत आणि सूचना एकत्रित करण्यासाठी प्रश्नावली ऑनलाईन उपलब्ध. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात 6 वाजून 15 मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.